सर्वांना राम राम, नमस्कार आणि जय शिवराय. तर मित्रांनो, परत एका नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर हा व्लॉग आहे एका चमत्कारिक हनुमान मंदिराबद्दल. ज्या ठिकाणी आम्ही आज जात आहोत ते म्हणजे कांद्रीबाबा देवस्थान, जे जंगलाच्या मध्यभागी वसलेले आहे, जे अमरावती जिल्ह्याच्या चिखलदरा या तालुक्यात येते. कांद्रीबाबा देवस्थान ठिकाणी जाण्याचा एकच उद्देश की आज त्या ठिकाणी आमच्या मित्राचं जेवण आहे, म्हणजे बिट्ट्याचं जेवण. बिट्ट्या हा रोडग्याचाच एक प्रकार आहे. तर आम्ही सर्व तयारी करून गाडीमध्ये भांडे, जेवणाचं साहित्य घेऊन गाडीमध्ये चढलो आणि सकाळी 7 वाजता कांद्रीबाबा देवस्थानकडे प्रस्थान केलं. कांद्रीबाबा हनुमान मंदिर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पात स्थित एक पवित्र आणि प्राचीन मंदिर आहे. हे भगवान हनुमानाला समर्पित आहे, ज्याची स्थानिक आदिवासी जंगल आणि वन्यजीवांचे रक्षक म्हणून पूजा करतात. मंदिराचा समृद्ध इतिहास आणि वारसा त्याच्याशी संबंधित आहे आणि ते 200 वर्षाहून अधिक जुने असल्याचे मानले जाते. रस्त्याने जात असताना आम्हाला चिखली फाट्याकडे वळावे लागले आणि त्या ठिकाणी आम्हाला एक हरणाचा कळप दिसला आणि ते हरण आमच्याकडे बघू लागले आणि आम्ही त्यांच्याकडे बघू लागलो. समोर तुम्ही बघू शकता की आम्हाला एक हरणाचा कळप दिसला आहे, जो चिखली फाट्याच्या एकदम समोरच आहे. कांद्रीबाबा हनुमान मंदिरावर जाण्यासाठी आपल्याला धारणी या मार्गाने जावे लागेल, ज्यात लागणारी गावे पुढीलप्रमाणे. धारणी मार्गाने निघताना सर्वप्रथम आपल्याला गौरखेडा, त्यानंतर मल्हारा, त्यानंतर वझर, वझरच्या नंतर आपल्या समोर घाट चालू होतो, त्यानंतर बिहाली गाव, बिहाली संपल्यानंतर घटांग, नंतर सेमाडोह, त्यानंतर मांगिया गाव. मांगिया गावाच्या समोर गेलो तर आपल्याला चिखली फाटा लागतो. त्या चिखली फाट्याने आपल्याला आत वळायचे आहे आणि चिखली गावाकडे जायचं आहे. चिखली गावानंतर आपल्याला तारूबांधा हे शेवटचं गाव लागते आणि त्यानंतर जंगल चालू होते आणि हे मंदिराचे ठिकाण जंगलाच्या मध्यभागी आहे. जंगलाच्या आत जाण्यापूर्वी आपल्याला एका फॉरेस्ट चेकपोस्टला आपला नाव एंट्री करावे लागते. त्यानंतर आपल्याला जाण्याची अनुमती मिळते. नंतर आपल्याला आतमध्ये कच्च्या रस्त्याने जायचं आहे. हा रस्ता पूर्णतः कच्चा आणि कुठे कुठे सिमेंट कॉन्क्रीटचा बांधलेला आहे.
तारुबांध्यापासून कांद्रीबाबा हे हनुमान मंदिर 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही कांद्रीबाबा हनुमान मंदिराजवळ पोचलो आणि आम्ही सामान उतरवले. त्यानंतर आम्हाला माहीत झालं की आम्ही शेगडीची नळी आणि रेग्युलेटर आणलंच नाही. मग काय विचारता, पंचायतच पंचायत. या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फोनसुद्धा लागत नाही. हे ठिकाण जंगलाच्या मध्यभागी असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याच सिम कार्डला कव्हरेज नाही, म्हणून या ठिकाणी येताना सर्व सामान चेक करूनच घरून निघावे. तर आम्ही मग लाकडे धुंडून या ठिकाणी चूल पेटवली आणि लाकडेसुद्धा या ठिकाणी ओलीच होती, कारण पाणी चालूच होते, एक दिवसाआड पाणी. आणि आम्ही जेवण करताना सुद्धा या ठिकाणी एक पाण्याचा ठोक आला होता. तर आम्ही आमच्या कामाला सुरुवात केली. कोणी वांगे चिरत होतं, तर कोणी सलाद कापत होतं, तर कोणी जेवण बनवण्यासाठी पाणी आणत होतो. आम्ही लागलो होतो चूल पेटवण्याच्या मागे. तर आमची चूल पेटणं सक्सेस झाली आणि त्यानंतर आमचा भात शिजला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या चुलीवर रोडगे बनवण्यासाठी म्हणजे रोडगे उकळण्यासाठी पाणी ठेवले आणि ते उकळीला सुरुवात झाली. इंधन ओलं असल्याकारणाने आग पकडत नव्हतं. शनिवार असल्याकारणाने या ठिकाणी खूप भाविक भक्त आले होते. त्यातील एक भाविक भक्त आमच्या ओळखीचे निघाले. त्यांची गाडी घेऊन नळी आणि रेग्युलेटर घेण्यासाठी दुसऱ्या गावात गेलो, तर तारुबांध्यामध्ये काहीच मिळाले नाही. तेथून आम्ही चिखली या गावी गेलो, तर त्या ठिकाणी गॅस शेगडी मिळाली. ती गॅस शेगडी भाड्याने घेऊन परत या ठिकाणी आलो.
अरे बापरे,
हालते तो, दिसत नाही, फाटते तो. पिसारा नाही खोलून आला पिसारा.
हे ठिकाण जंगलाच्या मध्यभागी असल्या कारणाने या ठिकाणी मोरांची संख्या ही खूप आहे. या ठिकाणी आम्हाला 3 ते 4 मोर दिसले.
वांग्याच्या बनात म्हणते तो, आंब्याच्या नाही.
तर नळी आणि रेग्युलेटर येईपर्यंत आम्ही बाकीची कामे केली. गॅसची नळी आणि रेग्युलेटर 2 वाजताच्या दरम्यान आले. नंतर उरलेला स्वयंपाक त्या गॅस शेगडीवर केला.
मोर मोर मोर
स्वयंपाकासाठी पाणी लागत होते, तर याच ठिकाणी खालच्या बाजूला एक विहीर आहे, जिला खूप पाणी आहे वरपर्यंत, जिला हाताने सुद्धा आपण काढू शकतो अशी ती विहीर आहे.
इकडे राहणार. इधर इर आहे बोलते, इर चिकन झालं ते. हा ना, वाईन आणायचा होता, चप्पल आणली त्यानं. दगड गोटी अशी थोडी असतं. हो गोटा म्हणजे शकून निघले दगड.
तर आपण पोचलेलो आहे विहिरीजवळ आणि तुम्ही बघू शकता विहिरीचं पाणी किती जवळ आहे.
हे आहे कुवा. नाही नाही रे, तिकडे नसते जात. शुद्ध जल.
तर आम्ही पाणी भरला आणि स्वयंपाकाकडे निघालो. आपल्या सर्वांना कांद्रीबाबाचे दर्शन होणारच आहे, पण आपल्याला स्वयंपाक झाल्यानंतर मंदिरात जावे लागेल नैवेद्य घेऊन, त्यानंतरच आपल्याला कांद्रीबाबाचं दर्शन होईल. तर आपले आलू वांगे टमाटे चिरून तयार आहे.
पानी का मौसम चालू है.
स्वयंपाक करता करता अचानक पाणी सुरू झाले आणि आम्ही सर्व सामान आत घेतलं. या ठिकाणी जेवण बनवण्यासाठी सुद्धा एक छत्र काढलेले आहे, त्या ठिकाणी आपण जेवण बनवू शकतो. बिट्ट्या बनवण्याकरिता या ठिकाणी पीठ भिजवणं सुरू झालेलं आहे आणि यात ओवा, दही, तेल, सोडा हे सर्व टाकून उमेश भाऊने पीठ भिजवण्यासाठी सुरुवात केली. सोबतच त्यांना साथ देण्यासाठी लखनने सुद्धा पीठ भिजवण्यास सुरुवात केली. तर येथे पीठ भिजवणं सुरू झाले आणि आपली गॅसची नळी देखील आली आणि त्यावर भाजी बनवण्याची तयारी सुरू झाली. सोबतच आम्ही सकाळपासून आल्या कारणाने आम्हाला भूकसुद्धा लागली होती, तर अगोदर आम्ही पोहेसुद्धा बनवले. राजनने सोबत केळे आणले होते, तर त्यांनी सर्वांना ते केळे वाटले.
होय होय होय, तुला नाही पाहिजे रे, तुला आवडत, याला आवडत नाही म्हणजे केवढं.
या मनानं काहीच नको करू तू, कोण की पोहे खराब आहेत ते आमच्याच मनानं करायला लागतात तुले.
बरोबर घालो रे, बरोबर घालो रे, ते चंगल्याने वरतून तेल खाली.
एकीकडून भाजी बनवण्याची तयारी चालू होती, तर दुसरीकडून पोहे बनवण्याची तयारी. तर पोह्याला अलटपलट करणे सुरू झाले आणि दुसरीकडून भाजीचा गंज ठेवला आणि त्यात मसाले वगैरे शिजवण्यास सुरू झालं. मसाले जडायला नको त्यासाठी त्याला खोरत राहावे लागते. पोहे बनवून तयार आहे आणि पोह्यांचा वाटपसुद्धा सुरू झाला. ज्याला भूक लागली तो आपल्या हाताने पोहे घेत होता आणि खात होता. आलू वांग्याच्या भाजीचा मसाला आता शिजू लागला आणि शिजल्यानंतर त्यात आलू वांगे सोडण्यात आले.
ये गए टमाटे आहे ना, आहे ना कापाचे आहेत.
आलू वांगे धुवून गंजात टाकण्यास सुरुवात झाली. आता भाजी शिजेल. यानंतर आपल्याला आता रोडगे बनायला जावे लागेल.
उंडे आणि तिकडे चालले रोडगे.
आता रोडगे बनवण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे.
कोणते काय म्हणतात त्याला, बिट्ट्या.
सोबत विशाल, लखन, रोशन, अभिजित आणि राहुल हे सर्व रोडगे बनवू लागले.
ह्या कोई पाहणारा करणारा नाही होय, ह्याही पाहणाराच होय. हा, यानं भाजी बनवली म्हणते, भाजी बनवली म्हणते त्यानं. तो कोण लपून हा तो गाडीत झोपला काय?
ह्या वय झोपणारा गाडीत नाही.
उलट्या करणारा कोणाचा रे?
या इकडे या, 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 या.
ह्या उलट्या करणारा होय नाही, ह्याच्याशानं उशीर झाला. तर भाऊ आमचा रोडगा बनवून तयार झाला, दाखवून द्या भाऊ एकदा येले. तपा तपा मस्त जमला रोडगा, तो भाऊ बनला मस्त. कोणाला देतो
हे रोडगे बनल्यानंतर आपल्याला पाण्यात उकळून घ्यावे लागतील. त्यानंतर याला कापून याचे तुकडे करून नंतर तळावे लागेल.
घालून पूछ त्याला पहिले जरासं.
त्यानंतर बिट्ट्या तयार होतील.
आता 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 आला
वो मेरे को लेना ही था तेरे को.
तू तू पलटून गेले मग, म्हणजे नाही तर मायाच नाही गेला.
हे सगळे सगळे एक दोन महिन्यापासून कटिंग दाढी नाही केले सगळे जगायला गेले बे कटिंग.
हा तो या वया रोडगे करणाऱ्या बाया
जर आपल्याकडे रोडगा पार्टी असेल तर आमच्या मित्रांना
कटिंग नाही केली, केली रे कटिंग.
भेटते काय आपलं ते झालं रे.
नक्की सांगा, त्यांना खूप सुंदर रोडगे बनवता येते.
हा, हे करणारे होत, हे पाहणारे होत, दोन जण
नाही, हे पार्सल करणार आहे ना. पार्सल करणार योगदान आहे ना त्याचं.
पार्सल करणारे होत नाही.
हा.
झालं, डिलिव्हरी बॉय.
दे राजन भाई, राजन भाई घेऊन जा.
आता तेवढंच तर तो राजन.
रोडगे घेऊन या उकळत्या पाण्यात आपल्याला टाकावे लागतील आणि हे शिजेपर्यंत आपल्याला उकळावे लागतील. उकळल्यानंतर बाहेर काढण्यात येईल. मग त्याला कापल्यानंतर त्याला तळण्यात येईल. नंतर आपल्या बिट्ट्या तयार होतील जेवण्यासाठी. जो कढईत मसाला तयार झालेला आहे तो दह्याच्या चटणीचा मसाला आहे आणि तो दहीत टाकला जाणार. दह्यामध्ये अगोदर आपल्याला मुरू घालून बारीक केलेली चण्याची डाळ टाकावी लागेल. त्यानंतर हा मसाला त्यात टाकावा लागेल आणि त्याचं मिश्रण करावं लागेल आणि त्याला एकजीव करून मिश्रण करून घोटून आणि गोल गोल घुमवून दह्याची चटणी तयार होईल. कांद्रीबाबा मंदिर परिसरात अनेक भाविक भक्त येतात आणि या देवाला नवस देखील बोलतात आणि याला नवसाला शिऱ्याचा प्रसाद देखील करतात. आमचे जेव्हा नळी व रेग्युलेटर आले होते त्यावेळेस आमच्या मागच्या बाजूला असलेल्या दोन्ही चुला खाली होत्या. त्यावर काही आदिवासी बांधव शिरा तयार करत होते. शिऱ्याचे सर्व साहित्य घेऊन ते याच ठिकाणी तयार करतात आणि देवाला नैवेद्य दाखवतात आणि तोच प्रसाद स्वरूप सर्व भक्तांना वाटतात. कांद्रीबाबा हनुमानजीचा मुख्य प्रसाद म्हणजे शिरा. या ठिकाणी शिरा खूप प्रमाणात केला जातो. जेही आदिवासी बांधव या ठिकाणी येतात ते सर्व सामग्री घेऊन या ठिकाणी येतात आणि चुलीवर गंज ठेवून शिरा तयार करतात. तर कांद्री बाबाला शिऱ्याचा प्रसाद खूप आवडतो, यावरून हे समजते आणि जास्तीत जास्त या ठिकाणी शिऱ्याचा प्रसाद वाटला जातो.
ह्या समोरचा गडी म्हणाला की इकडे नवीन मंदिर आहे म्हणते, तर त्याच्या शोधात चाललो मंदिराच्या जरासा पाहून येतो मंदिर.
नाही.
येथेच फॉरेस्टच्या ऑफिसच्या बाजूला एक नाग मंदिर आहे, त्याच ठिकाणी आम्ही चाललेलो आहे.
दिसला नाही मला दिसला मला मुई दिसली फक्त, पिकाप नाही दिसला.
या जंगलाच्या परिसरात मोरांची संख्या खूप जास्त आहे.
याने मोर दिसला म्हणते, मला दिसलाच नाही मोर अजिबात. आता इथं नाही दिसला, तिकडे दिसला आम्हाला.
या नाग मंदिरात 100च्याहून अधिक नाग या ठिकाणी चढवलेले आहे. तर हे आदिवासी बांधव या ठिकाणी नवस बोलून त्यांचा नवस पूर्ण झाला की या ठिकाणी नाग चढवतात, अशी या मंदिराची मान्यता आहे आणि या ठिकाणच्या गावकऱ्यांचे सुद्धा असेच म्हणणे आहे.
बम म्हणत तिथे नागोडे सगळे. सांगा माहिती सगळं मंदिराबद्दल या जराशी. हा तू विचार कर तोपर्यंत.
मला आयडिया द्या काय काय बोला.
इथं म्हणजे हे एवढे नाग कसे काय चढवले बा?
हे शेषनागचं मंदिर आहे असं. हे जे नाग जे चढवले हे मन्नतचे नाग होय.
मन्नतचे नाग होय.
हा,
म्हणजे कशाची मन्नत बा, काय मन्नत मागतात?
कोणाला बाळ नाही होत, कोणी लग्नासाठी मन्नत करते, कोणी विहिरीच्या पाणीसाठी मन्नत करते.
हां हां
हे सगळे मन्नतासाठी, ज्याची मन्नत पूर्ण झाली तो इथे येऊन नाग बसवतो.
असं आहे. मी राहिलो रे.
अरे बाबा, मला घेता ना तुम्ही घेता.
आता सध्या थोडासा सेल्फी टाईम.
अबे अरे वाघ
अरे रातचे थोडे फिरू दिले.
नाग मंदिराच्या बाजूलाच असलेले एक फॉरेस्ट ऑफिस जे या ठिकाणी नजर ठेवण्यासाठी बनवलेले आहे. तर आता आपला स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि आपण आता मंदिरात नैवेद्य दाखवण्यासाठी जाणार आहोत. हनुमान भक्त सहसा मंगळवार आणि शनिवार मंदिरात येतात. वन अधिकारी मंदिरात प्रवेश देतात, जे संरक्षित वनक्षेत्र आहे.
सकाळी नव्हती गर्दी पाहिजे उद्या.
हनुमान मंदिर परिसरात भाविक पूजा साधना करू शकतात.
उली उली बाबा गर्दी हो गई. आपण खाली थांबा.
या ठिकाणच्या भाविक भक्तांना मंदिर परिसर सोडून मुख्य वनक्षेत्राकडे न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण या ठिकाणी खूप जंगली जनावरं आढळतात. कांद्रीबाबा हनुमान मंदिराला भेट देण्याची वेळ कांद्रीबाबा हनुमान मंदिरची वेळ हंगाम आणि इतर घटकांवर अवलंबून बदलू शकते. तथापि साधारणपणे मंदिर पहाटेपासून संध्याकाळपर्यंत उघडे असते. अभ्यागत यावेळी मंदिराला भेट देऊ शकतात.
कांद्रीबाबा मंदिर परिसरात राम, लक्ष्मण, सीता यांचे देखील मंदिर आहे आणि बाजूलाच एक शिवमंदिर आहे आणि त्याच्या बाजूला दुर्गा मंदिर आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कांद्रीबाबा हनुमान मंदिर जवळील जंगलात अन्न शिजवण्याची शिफारस केलेली नाही आणि पर्यावरणाला होणारी संभाव्य हानी हे शक्य आहे. ही हानी त्यांच्या धार्मिक विधीचा भाग म्हणून आणि मंदिराचा प्रसाद म्हणून अन्न शिजवू शकतात. अन्नाचा वास वन्य प्राण्यांना जवळ आकर्षित करू शकतात, म्हणून पाहुण्यांनी जेवण करताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या मंदिर परिसरात वानरांचा देखील खूप उधम आहे. या ठिकाणी वानरांची संख्या खूप जास्त आहे, म्हणून जेवण करताना खूप सावधगिरी बाळगावी लागते, कारण या ठिकाणी वानरं पात्रवाळीतील पोळी घेऊन पळू शकतात. कांद्रीबाबा मंदिराकडे कसे जायचे? कांद्रीबाबा हनुमान मंदिर कोर वनक्षेत्र खोलवर आहे. जवळचे गाव तारूबांधा आहे. प्रथम तुम्हाला तारूबांधा गावात जावे लागेल. त्यानंतर मुख्य वनक्षेत्रात प्रवेश करण्यासाठी वनविभागाची परवानगी घ्यावी लागेल. मग तारूबांधानंतर घनदाट मेळघाट जंगलातून जाणारा जोडणारा रस्ता आहे, तो तुम्हाला प्रसिद्ध कांद्रीबाबा हनुमान मंदिराकडे घेऊन जाईल.
चिंटू भाऊ, दोन शब्द सांगा, कसं वाटलं तुम्हाला इकडे?
एकदम मस्त.
कसा काय प्रोग्राम ठेवता आशु भाऊ ना?
आशुभाऊचा प्रोग्राम होता 2 महिन्यापासून, आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, पण आज योग आला तर मग आजच प्रोग्राम केला. सकाळपासून आलो 6 वाजतापासून.
कुठं आले तुम्ही इकडे?
आम्ही आलो तारूबांधा, तारूबांधापासून अंदर 10 किलोमीटर कांद्री बाबा आहे, आम्ही तिथं अंदर आलो.
गांधी बाबाचं मंदिर कसं आहे?
जुन्या काळापासून आहे ते मंदिर.
पाहाला.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता की वानरसुद्धा खूप आहे आणि एक वानर बसून जेवत आहे. लाल तोंडे, काळे दोन्ही प्रकारचे वानर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर आमचा जाण्याचा प्रोग्राम सुरू झाला. जेवण आटोपले, आम्ही आमचं सामान सर्व भांडी धुईधाय करून गाडीत भरली आणि शेवटी परत कांद्रीबाबाचं दर्शन घेऊन घराच्या दिशेला निघालो. पण त्याआधी आम्हाला या ठिकाणी 4 ते 5 कोल्हे दिसले, जे एका दिशेतून दुसऱ्या दिशेला पळताना दिसत आहे. जे आपल्याला समोर दिसत आहे ते कोल्हे आहे, जे दुसऱ्या ठिकाणी पळत सुटलेले आहे.
या कांद्रीबाबा मंदिराची सेवा करण्यासाठी तारूबांधा गावातील 4 ते 5 पुजारी या ठिकाणी कांद्रीबाबाची पूजा सेवा करतात आणि त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्त जे काही दान दक्षिणा देतात त्यांच्यावर यांचा उदरनिर्वाह चालतो. एवढंच नाही तर संपूर्ण परिसर ते स्वच्छ ठेवतात. मंदिरात जे काही कचरा आहे तो बाहेर टाकतात आणि या परिसरात देखील जो काही कचरा आहे तो एका ठिकाणी गोळा करून जमा करतात आणि पूर्ण मंदिराची स्वतःच्या घराप्रमाणे देखभाल करतात. आणि संध्याकाळ होताच सर्व मंदिरे बंद करून आपल्या घराच्या दिशेला जातात, कारण या ठिकाणी रात्री थांबण्याची परवानगी नाही. हे मंदिर जंगलाच्या मध्यभागी असल्यामुळे या ठिकाणी जंगली जनावरं खूप प्रमाणात आहे, म्हणून या ठिकाणी रात्रीला थांबता येत नाही. मंदिर वन विभागाच्या अंडरमध्ये येत असल्याने या ठिकाणी फक्त शनिवार आणि मंगळवारीच जाता येते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना कांद्रीबाबा मंदिर व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर जरूर करा आणि नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण सर्व लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. तर पुन्हा लवकरच भेटू पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. जय कांद्री बाबा.